मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. दिवाळीचं एक आनंद पर्व सुरू झालेलं आहे आणि या आनंद पर्वाच्या निमित्ताने आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक श्रीयुत तुषार भंदुरे या ठिकाणी आलेले आहेत. त्याबरोबर सामाजिक कार्यकर्ता आणि भारतीय जनता पक्षाच्या सदस्य सौभाग्यवती सोनालीताई भंदुरे ही आलेले आहेत. आपल्या दोघांचं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपल्याला ही दिवाळी सुखसमृद्धीची, भरभराटीची जावो आणि तुमच्या जे काही मनातल्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होत अशी मी आपल्याला सदिच्छा देतो.
नमस्कार सर्वांना. माझी मिसेस सोनाली तुषार भंदुरे आणि मी माझ्याकडून सर्व सातपूर नगरातील तसेच प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व रहिवाशांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हाला ही दिवाळी आनंदाची, भरभराटीची, यशस्वी जावो आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रभागामध्ये अतिशय सुंदर वातावरण आहे आणि दिवाळी अजून दिमाखात साजरी होईल अशी अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो.
सोनालीताई, काय सांगाल?
मी सौ सोनाली तुषार भंदुरे, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या भंदुरे परिवाराकडून खूप खूप मनापासून शुभेच्छा.
तुषार भाऊ आणि सोनालीताई, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा की गेल्या एक महिन्यांपासून आपण हँडबिल वाटत आहात, प्रत्येकाच्या घरोघरी कार्यपत्रक वाटत आहात.
हो.
नेमका तुम्हाला सातपूरमध्ये, सातपूर कॉलनीमध्ये, प्रभाग क्रमांक अकरामध्ये नेमका काय रिस्पॉन्स मिळतोय?
रिस्पॉन्स असं भेटतो ना, आम्हाला असं वाटलं तर का मी नवखी चेहरा घेऊन जातोय लोकांसमोर आणि मला ओळख करून द्यायला लागेल, पण मला भंदुरे नाव सांगितल्यावर सगळ्यात पहिले नानांचे कोण किंवा नानांचा मुलगा आहे हा सोने, त्याच्यामुळे मला या गोष्टी करायला लागल्या नाही आणि लोक खूप भरभरून प्रतिसाद देत आहे, बोलवत आहे, चहा पाणी होतोय, गप्पा गोष्टी होत आहे आणि एकदम खेळीमेळीच्या वातावरणात पॉम्पलेट वाटल्या गेले आणि लोकांमध्ये खूप चांगला उत्साह आहे. चांगले सुशिक्षित लोक लोकांना एवढेच हवे, युवा युवाचारा पाहिजे, त्या माध्यमातून आम्ही त्याच्यामध्ये पूरक ठरतो असं दिसतंय आणि त्या उद्देशाने खूप चांगलं वाटलं आणि लोक खूप चांगला रिस्पॉन्स देत आहे.
अच्छा, सोनालीताई, म्हणजे किती भाग्यवान आहात की माहेर आहे सातपूरचं, सासर आहे सातपूरचं आणि तुमचे सगळं सातपूर गाव, गावठाण असेल किंवा परिसर असेल आणि विशेष म्हणजे तुमच्या वर्गमैत्रिणी असतील, कारण तुमचं शिक्षण इथं झालेलं आहे. हँडबिल वाटण्याच्या निमित्ताने, प्रचारपत्रकं वाटण्याच्या निमित्ताने काय रिस्पॉन्स मिळाला?
अं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी नक्कीच स्वतःला भाग्यवान समजते की सासर माहेर सातपूर मिळालं मला. आणि जे हे पॅम्पलेट वाटले आम्ही महिनाभरामध्ये, तर सातपूर किंवा कॉलनीचा भाग म्हटलं तर माझे वडील किंवा माझे सासरे यांनी जे आधी जे बीज पेरून ठेवलेलं आहे त्याचं आम्हाला जे रूपांतर वटवृक्षामध्ये दिसतंय, त्याचं आमच्यामध्ये सावट पडलेलं दिसतंय आम्हाला. ते लगेच कळून येतंय, हा तू नानांची सून का, मग काही विचार करायचाच नाही.
अच्छा
हा तू सुरेश विधातेंची मुलगी का, विचारच नाही करायचा, मग आपलीच माणसं तुम्ही.
अच्छा अच्छा बरं.
इतका छान रिस्पॉन्स मिळतो आम्हाला.
ताई, आपलं शिक्षण काय आहे ते सांगा.
मी एम ए
अच्छा, एम ए कशात केलं आपण?
सोशोलॉजी.
हां, सोशॉलॉजीमध्ये. आणि एम ए म्हणजे अगदी सुशिक्षित उमेदवार म्हणून लोकांसमोर सादर होतात.
हो
सुरेश नाना भंदुरे समाजभूषण यांच्या सुनबाई म्हणून हे करतात, सुरेश विधाते यांच्या कन्याही करतायत.
हो. हम्म.
आणि तुम्हाला जेव्हा इथे जतू जन्मोत्सव साजरा झाला त्याचं कार्याध्यक्षपद मिळालं, काय तुम्हाला त्यानिमित्ताने काय तुमची भावना होती?
नाही, तेव्हा तर म्हणजे पहिलीच वेळ होती सर्वांसमोर मला येण्याची, पण मला जे पद दिलं त्याबद्दल मला छान वाटलं की असं सामाजिक कार्यात मला सहभागी होण्याची संधी मिळाली मला.
एक म्हणजे चांगलं व्यासपीठ भेटलं आणि त्या व्यासपीठा भेटल्यामुळंच आज आम्ही लोकांसमोर जात आहे, तर त्या गोष्टी अजून सोप्या सोप्या वाटायला लागलेल्या आहे.
सामाजिक कार्याची सुरुवात आमची तिथप माझी वैयक्तिक माझी सुरुवात तिथून झाली.
तिथून झाली.
हो,
जेव्हा तुमच्या मैत्रिणी भेटतात, बालपणच्या मैत्रिणी सातपूर गावामध्ये, हां, काही लग्न करून दुसरीकडे गेल्यात, काही इथे आहेत, काय अनुभव म्हणजे?
अतिशय आनंद होतो. <laughs> तसं म्हणायला गेलं तर आता कसं लग्न करून बऱ्यापैकी इथनं बाहेर गेलेले आहेत, पण त्यांचे आई वडील वगैरे भेटतात, भाऊ वगैरे भेटतात, आनंद वाटतो त्यांना.
हां हां, अच्छा अच्छा. आणि एक नवरात्राच्या निमित्ताने आपण गरबा वर्कशॉप घेतला होता, त्याचा काय फायदा होता?
त्याचा फायदा म्हणजे वैयक्तिक माझ्यापेक्षा गावातल्या महिलांना खूप झालाय.
अच्छा,
म्हणजे सातपूर गावामध्ये गरबा म्हणजे काय आणि तो कसा खेळतो हे कोणालाच माहित नव्हतं.
माहीत नव्हतं, माहीत नव्हतं.
नुसतं एक टाळ्या वाजवणं वगैरे ह्या स्टेप वगैरे घेणं ते होतं, पण प्रॉपर गरबा कसा होतो हे महिला आम्हाला सांगतात की फक्त तुमच्यामुळे सोनालीताई आम्हाला कळालेलं आहे.
हो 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 हां, अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
चला, या निमित्ताने आपण आलात, वेळात वेळ काढून आपण गप्पाही मारल्या. आता सोनालीताई, यावर्षी आपण दिवाळीला शुभेच्छा दिल्यात, पण आता पुढच्या वर्षी आपण नगरसेविका सोनाली तुषार भंदुरे म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा मुलाखतीला यावं अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद.
तुमचे शब्द खरेच ठरो.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.